2-3 तास होऊन गेले तरी रंगा एकाच जागेवर बसलेला होता. त्यानं जेवण पण केलेलं नव्हतं आणि पण पाणी पण पिलेलं नव्हतं. म्हणून मी त्याच्याजवळ जाऊन त्याला विचारलं, रंगा, काय प्रॉब्लेम आहे? तू का बरं एवढा उदास होऊन बसलेला आहे? काय प्रॉब्लेम झालाय का? असे. त्यावर रंगा म्हणायला लागला, राजा भाऊ, तुम्हाला काय सांगावं, मी ज्या कोंबडीवर प्रेम करायचो ना, तिच्यासाठी आता चांगल्या पोल्ट्रीमधलं कोंबड्याचं मागणं आलेलं आहे आणि तिच्या घरच्यांनी पण निर्णय घेतला आहे, आता त्याच कोंबड्यासोबत लग्न लावून द्यायचं. मी तर असं ठरवलं होतं, मी चांगला यूट्यूबर बनल. काळा असलो म्हणून काय झालं, पण माझ्यात तर क्रिएटिव्हिटी आहे, मी करतो तर खरी काहीतरी, होईल एक ना एक दिवस सक्सेसफुल, असा विचार करून मी आतापर्यंत व्हिडिओ बनवत राहिलो. आणि आता बघ, माझ्या हातातून माझी मणी दुसऱ्याच्या हातामध्ये जाणार. माझ्या ते प्रकरण लक्षात आल्यावर मी त्याला तिथंच गप केलं. म्हणलं, जाऊ दे, नको तू टेन्शन घेऊ, मी आहे तुझ्यासोबत, नको तू काळजी करू, आपण दोघं सोबत राहत जाऊ, आपण दुसरी कोंबडी बघू एखादी, काय माहिती तुला तिच्यापेक्षा पण चांगली कोंबडी भेटन. रंग्या रडतच होता. मी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण रंग्या काही केल्या ऐकेना. शेवटी मीच ठरवलं, जाऊ द्या, गाढवा पुढं वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता. एखाद्याला किती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याला काही जे समजायचं ते समजतच. अशा प्रकारे मी रंगाची समजूत घातली, पण रंगा काही केल्या ऐकेनाच आणि शेवटी नाहीच हलला तर नाहीच हलला, तिथंच बसून राहिलेला आहे अजून पण. तुम्ही मात्र चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.